बीड शहराला जर काही ज्वलंत प्रश्न असेल तर तो आहे पाणी प्रश्न. आणि हा पाणी प्रश्न दोन हजार चार साली तत्कालीन बीडचे आमदार माननीय सय्यद सलीम यांच्या नेतृत्वाखाली माजलगाव बँक वॉटर चे पाणी बीड शहराला पुरवण्यासाठी प्रस्तावित आराखडा मंजूर करून तो मंजूर करण्याचं काम तत्कालीन बीड जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय जयदत्त क्षीरसागर यांच्या नियोजनाखाली शहर म्हणजे बीड तालुक्याचे आमदार सय्यद सलीम यांनी काम पाहिले आणि त्याच काळामध्ये ही बँक वॉटर मंजूर झाली आणि बीड शहराला पाणी मिळालं. याच्या अगोदर काय अडचणी आल्या आणि आता काय अडचणी आहेत याविषयी आपण सविस्तर माहिती सांगणार आहोत. तरी मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव मुंबई चोवीस तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आणि मित्रांनो, हा पूर्ण व्हिडिओ बघा. आपण बीडची कालची परिस्थिती आणि बीडची आजची परिस्थिती काय आहे याविषयी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, बीड शहराची जसजशी लोकसंख्या वाढत आहे तसतसा पाण्याचा प्रश्न गंभीर स्वरूपात निर्माण होत आहे. कारण दहा वर्षापूर्वी ते पंधरा वर्षापूर्वी नक्कीच बीडची लोकसंख्या ही ठराविक होती, परंतु कालांतराने बीड बीड शहराची लोकसंख्या ही झपाट्याने वाढत आहे. ग्रामीण भागातील जे काही शहरामध्ये राहण्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे आणि याच लोंढे किंवा ग्रामीण भागातून शहराकडे जे काही लोक शहराकडे येत आहेत त्यांची पिण्याचा प्रश्न जो आहे तो भागवण्याचं काम बीड नगरपालिकेने करण्याचं काम गरजेचं आहे. परंतु आजही आणि कालही गेल्या वीस वर्षापूर्वी बिंदुसरा प्रकल्पामधून बीड शहराला पाणी पुरवठा होत असे, परंतु बिंदुसरा प्रकल्पामधून पाण्याची कमतरता आणि त्यामध्ये साचलेला गाळ या विषयावर पाणी पुरत नव्हते आणि याचीच कल्पना तत्कालीन पालकमंत्री जयदत्त क्षीरसागर आणि तत्कालीन सय्यद सलीम यांनी त्यांच्या डोक्यामध्ये असा प्लॅन आला की आपण माजलगाव बॅकवॉटर जर पाणी बीड शहराला आणलं तर बीडची तहान भागू शकते. परंतु हा प्रवास शंभर किलोमीटर ते ऐंशी किलोमीटरचा होता आणि ही स्कीम हे काम पूर्ण होईल की नाही, रस्त्यामध्ये शेतकरी काम अडवतात की काय, हा खूप मोठा प्रश्न या दोघांसमोर होता. आणि तत्कालीन पालकमंत्र्यांनी बैठक घेऊन मुख्यमंत्र्याच्या दालनामध्ये ही बैठक घेतली आणि त्यावेळेचे आमदार सय्यद सलीम हे आमदार असल्यामुळं त्यांचा अधिकार होता की बीडला पाईपलाईन आणणे खूप काळाची गरज आहे. परंतु त्या त्यांच्या समोर ज्या अडचणी होत्या त्या अडचणी खूप डोंगराएवढ्या होत्या. कारण माजलगावचं माजलगावचं जे धरण आहे आणि बीडचं जे आहे तर ते अंतर जवळपास ऐंशी ते शंभर किलोमीटरचं आहे आणि ह्याच ऐंशी ते शंभर किलोमीटरच्या दरम्यान वेगवेगळे गावं येतात आणि या गावाचे वेगवेगळे पुढारी येतात आणि पुढाऱ्यातून नक्कीच विरोधक पण तयार होतात. म्हणून ही बँक बॅकवॉटर जे आहे माजलगाव बॅकवॉटर ही पूर्ण होते की नाही हा प्रश्न पण सर्व बीड शहरासमोर आणि आमदार आणि मंत्र्यांसमोर होता. परंतु सुदैवाने याचा सर्वे झाला. सर्वे होऊन त्याला दोन चार वर्ष लोटले आणि बीड शहराला बॅकवॉटर पाणी पूर्ण मिळाले. परंतु जे वीस वर्षापूर्वी जे बिंदुसरा धरणातून जे पाणी येत होतं त्यावेळेस बी म्हणजे मार्च, एप्रिल, मे, जून आणि या तीन महिन्यामध्ये ज्या बीड शहराला त्या काळातही आठ दिवसाला पाणी येत होतं आणि आजही आठ दिवसाला पाणी येत आहे. परंतु मित्रांनो, आज तीन वर्ष झालं नगरपालिका नगरपालिकेचे इलेक्शन, जिल्हा परिषदचे इलेक्शन आणि पंचायत समितीचे इलेक्शन राज्य सरकारने घेतले नाहीत आणि न घेतल्यामुळं हे यांचा अधिकार पूर्ण नगरपालिकेच्या शिओ जे आज अंधारे मॅडम म्हणून आहेत यांच्याकडे आहे. परंतु वीस वर्षापूर्वीही आठ दिवसाला पाणी होतं आणि आज आजही वीस आठ दिवसाला पंधरा दिवसाला पाणी बीड शहराला मिळतंय. मग ह्याचं नेमकं गुपित काय आहे आणि हे कशामुळे होतंय? तर या नियोजनाचा अभाव, या, या नक्कीच नियोजनाचा अभाव याच्यामध्ये आढळून येतो. कारण नियोजन नसेल तर आपण बघितलेले आहेत, इतिहासामध्ये बघितलेले आहेत, ज्या राजाच्या नियोजन नव्हते त्या मी मी म्हणणारे राजे महाराजे लढाईमध्ये हरले गेले. तोच प्रकार नगरपालिकेमध्ये आहे. पाणी असून देखील शहर कोरडा आहे किंवा उपाशी आहे असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. कारण आठ आठ दिवस दहा दहा दिवस पाणी शहराला मिळत नाही आणि शहराचे काय हाल असतील ठीक आहे, आपण समजू शकतो. शहरामध्ये बऱ्याच लोकांनी बोर बोरवेल घेतलेत, विहिरी आहेत, काही लोक विकत घेतात, काही लोकांची कंडिशन आहे घेण्याची किंवा कोणाची नाही. परंतु जो शहराचा आउटस्कट्स एरिया आहे, जो शहरामध्ये हद्दवाढ झाली, या हद्दवाढीच्या दरम्यान जे लोक बाहेर राहतात त्यांचे अतिशय हाल आहेत, हाल अपेष्टा आहेत. पाण्यासाठी रात्र रात्र जागरण करावं लागते आणि तरी देखील लोकांना पाणी मिळत नाही. त्याचं कारण असं आहे की राज्य सरकारने तीन वर्ष झालं कुठलेही इलेक्शन घेतले नाहीत आणि पर्यायाने नगरपालिकेचे जे सीओ आहेत यांच्यावर कुणाचाही कुठलाही नियंत्रण राहिलेलं नाही आणि या नियंत्रणाच्या अरि अभिभावामध्ये सीओ साहेब वागत आहेत, कुणालाही जू मानत नाहीत. सत्तेतले जरी पालकमंत्री इथे असले तरी पालकमंत्री इथं राहत नाहीत, म्हणून त्यांना कोणाचीही भीती नाही आणि म्हणूनच बीड शहराला पाणी <clears throat> वेळेवर मिळत नाही. म्हणूनच सर्व समाजातील लोकांची अशी मागणी आहे की आम्हाला रोज पाणी मिळावं, कारण आम्ही पाण्याशिवाय काहीही शक्य नाही. अन्ना वाचून माणूस पंचवीस तीस दिवस जगू शकतो, परंतु पाण्या वाचून माणूस दोन तीन दिवस पण जगू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून लोक एवढं वैतागून गेले आहेत की पाणी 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 आणि पाणी एवढंच लोकांसमोर आहे. कारण आज मे महिना उजळला आहे आणि मे आणि जून म्हणजे आणखी दोन महिने पावसाळा बाकी आहे आणि याच दोन महिन्यादरम्यान लोकांचे अत्यंत हाल आहेत. म्हणून लोकांची अशी मागणी आहे की आम्हाला कमीत कमी आठ दिवसाला तरी पाणी देण्यात यावं, जेणेकरून आमची मुलं आम्ही पाणी पिऊ शकतो आणि कपडे किंवा हे धुण्याचं काम आम्ही थोडं टाळू, परंतु आम्हाला पिण्याचा प्रश्न आहे तो आम्हाला लवकरात लवकर मार्गी लावावा. आमच्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.